मित्रांनो नमस्कार. आणि आता आपण आहेत अ, आमची जिल्हा परिषद शाळा मायखोपजवळ आणि काही विद्यार्थी आहेत, त्यांच्यातले आपण आता आज त्यांच्याशी वार्ता करणार आहेत. तर अ, निर्वी आहे, नक्ष आहे आणि विहान आहे. तर अ, आणि तुझं नाव काय? सुरवी. सुरवी आहे. तर अ, ह्या मुलांनी ह्या मराठी शाळेत शिकून ते आता काही झाडं लावले आहेत. तर आपण पाहणार आहे कशा प्रकारे झाड लावले आहेत. तर चला आपण आज जाऊया. आपण पाहू शकतील केलीची झाड लावली आणि केली पण आले आहेत, तेव्हा लोंगर निघाले आहे. विहानी कधी लावली आपण?
ही तिसरी मध्ये लावलेली होती.
आणि तू आता आहे कितीला?
मी आता पाचवीला आहे.
पाचवीला आहे. कशा प्रकारे अं, केली लावली आहेत? तर आपण पाहिलं तर केलीची झाडं पूर्ण आहेत इथे या साईडला. आणि इथे पेरूचं झाड आहे, जांभळा आहे, सफेद जांभूळ आहे, नारळ आहे, भरपूर अशी झाडं लावली आहेत. आणि ही झाडं कोणी दिली तुम्हाला, उपलब्ध कोणी करून दिली?
सरपंचांनी.
आपल्या गावचे सरपंच म्हणजे ग्रामपंचायतने ही झाडं अवेलेबल करून दिली आपल्या मराठी शाळेला. तर चला आता आणखी झाडं पाहूया. तर हे बघा, आपण पाहू शकतील मित्रांनो, आंब्याची झाड लावलं आहे आणि खूप मोठं झालं आहे तेव्हा. तर काय बोलतो विहान?
आम्ही जेव्हा तिसरीला होते तेव्हा हे झाड छोटूस होतं, पण आता आमच्यापेक्षा मोठं झालंय.
हम्म हा
मागच्या वर्षी त्याला मोहर आलेला आणि या वर्षी आंबे सुद्धा येतील आणि आम्हाला खायला भेटतील.
बघा, आणि आपण पाहू शकतो ह्यांच्यापेक्षा उंच झालेलं आहे, ते छोटं झाड लावलं होतं. चला आता पुढे आणखी झाडं पाहूया आपण. चला पुढे जाऊया.
बंद करा. हे जवळ.
हे चिकूचं झाड आहे, त्याला चिकू आलेले आहे. सफेद जांभळाचं झाड आहे, हे पण छोटंसंच होतं, पण आता ते खूप मोठं झालंय.
चल.
त्याला जांभू पण येते आता थोड्या दिवसांनी.
वा वा वा, हे बघा पाहू शकलं तर फुलं पण आले आहेत. सफेद जांभूचं झाड आहे. चला आता पुढे जाऊया. पुढे पुढे चला. आता कोणतं दाखवणार आपल्याला?
छोटंसं होतं हे, आता आमच्याकडे.
हे झाड मलबेरीचं आहे, त्याला फळं सुद्धा आले.
तर मित्रांनो आपण पाहू शकतील हे बघा फळं आले आहेत आणि मुलांना ही फळं खूप आवडतात, कारण हे असताना काही गोड लागतात, काही आंबट लागतात, त्यामुळे मुलांना गोड आंबट खाण्याची आवड खूप असते आणि ती मुलांना आवडते.
आम्ही छोटे असताना छोट थोडं मोठे झालेलं असते. आम्ही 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 लहानसे असताना ह्याला नारळ येत असतात.
आम्ही नारळ खात असतो. आमच्या शाळेत आम्हाला बाई देतात खायला.
तर मित्रांनो पाहत आहेत पेरूचं झाड आहे आणि भरपूर पेरू आले आहेत. तेव्हा आपण पाहू शकतील तर पेरू भरपूर वाढले आहेत पेरूला. काय बोलतात मी मुलांनो, काय बोलतात बोला.
आम्ही
ह्या पेरूला खूप पेरू आले आहेत. हे आम्हाला रोज खायला भेटतात गोड गोड.
खायला भेटतात गोड गोड आणि आम्हाला खायला मजा सुद्धा येते.
पाहू शकतील आपण हे बघा पेरू किती वाढले आहेत. खूप छान असे पेरू झाले आहेत तयार. आणि ज्या मुलांनी मेहनत केली, आता या झाडाला माझ्या माहितीप्रमाणे अडीच वर्ष झाले आहेत आणि खूप सारे पेरू झाले आहेत आणि रोज मुलांना खायला मिळते. तर अशा प्रकारे या पूर्ण शाळेत वेगवेगळ्या प्रकारची फळं झाड लावले आहेत. ते मित्रांनो नक्कीच आपण शाळेला भेट द्या आणि जिकडे आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा बंद पडत आहेत तर मायखोपच्या अद्याप गावामध्ये जी चालू आहे ती चालूच राहिली पाहिजे. त्यामुळे खूप प्रयत्न चालू आहेत, कारण सर्व मुलं आपल्या इंग्लिश मीडियममध्ये जातात आणि मराठी शाळा आपल्या जिल्हा परिषद बंद पडल्या आहेत. आम्ही पण इथे शिकले आहेत आणि ही मुलं पण आता इथे शिकत आहेत. तर आपण पाहू शकतील ठिबक सिंचन पण केले आहे, जे झाडांना पाणी रोजच्या रोज मिळतो आणि खूप सा खूप सारी फळं खायला मिळतात मुलांना.
आमला आहे. आम्ही ह्याला रोज पाणी घालतो आणि त्या बेसिन मधला पाणी सुद्धा आम्ही ह्यालाच घालतो.
आम्ही ह्याला रोज पाणी घालतो.
चला आता पुढे पुढे झाड दाखवू आपण. चला आता पुढे पुढची झाडं पाहणार आहेत आपण. हो, आंब्याचं झाड आहे.
हा केशर आंबा आहे. हा आमच्यापेक्षा मोठा झालेला आहे आणि या वर्षी आम्हाला आंबे खायला भेटतील.
ह्या वर्षी ह्याला आंबे येणार खायला भेटणार आहे.
हा गोल्डन कलरचा नारळ आहे. ह्याला पाच वर्षात नारळ येतात, पण आता ह्याला अडीच वर्ष झालेली आहेत.
तर पपई पण खूप छान वाजले आहेत, भल्या मोठे झाले आहेत. भरपूर पपई येऊन गेले, कारण झाड पण किती मोठं झालं होतं. आपण पाहू शकतो मित्रांनो, दिवाळीची सुट्टी आहे शाळेला आणि मुलं जवळच आहेत, त्यामुळे साफसफाई पण चालू आहे. हे बघा गार्डनची साफसफाई, गार्डन म्हणलं आहे आणि साफसफाई करत आहेत. जे कागद काय काय पेपर पडले आहेत, थैल्या पडल्या आहेत ते उचलून एका जागी करतायत. आणि सुंदर असं गार्डन आहे, पण पण पावसाळा असल्यामुळे थोडं आता गवत वाढलं आहे. तुम्ही मित्र पाहत आहेत इथे आहेत फुलझाडं लावले आहेत, तेव्हा गुलाबाची झाडं आणि छान प्रकारे गुलाब आले आहेत झाडाला. आणि साईडला आहे तुरीचं झाड, आपल्याला माहिती आहे तूर, तर तुरीला पण खूप छान प्रकारे फुलं वाटते. हे बघा लाल लाल कलरची, केशरी कलरची फुलं आलेली आहेत.
आमची जिल्हा परिषद शाळा मायखोप तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या शाळेला तुम्ही नक्कीच भेट द्या. गोड गोड फळे खायला भेटतील, चांगले शिक्षण घ्यायला भेटतील आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.